जय हिंद. नमस्ते विद्यार्थी आणि प्राध्यापक मित्रांनो. आताच्या व्हिडिओमध्ये आपण PRN validity over स्टुडंटसाठी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाने 12 डिसेंबर 2025 रोजी एक परिपत्रक जाहीर करून दिलं. तर विद्यार्थ्यांनी आता पुढे काय करावं, रिक्वेस्ट कशा पद्धतीने अप्रूव्ह करावी, परीक्षा फॉर्म कसा त्यांना भरता येईल, अंतिम डेट काय आहे, या सर्व बाबत आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. त्यामुळं विद्यार्थी मित्रांनो, नक्की हा व्हिडिओ बघा. जे विद्यार्थी PRN validity ओव्हरच्या परिपत्रकाची वाट बघत होते त्या विद्यार्थ्यांसाठी हे परिपत्रक आलेलं आहे. 11 डिसेंबर 2025 रोजी परीक्षा विभागाच्या SNT section 1922 नंबरचं हे परिपत्रक आहे, ज्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं N+2 ही मुदत ज्या विद्यार्थ्यांची संपलेली आहे त्या विद्यार्थ्यांसाठी अतिरिक्त एक वर्षाचा कालावधी शैक्षणिक वर्ष 2025-26 मध्ये देण्यात येणार आहे. अशा विद्यार्थ्यांना हिवाळी सत्राच्या परीक्षा 2025 आणि उन्हाळी सत्राच्या परीक्षा 2026 अशा दोन परीक्षेमध्ये त्यांना समाविष्ट होण्यासाठी विशेष संधी जी काही देण्यात येणार आहे, त्या अनुषंगाने विद्यार्थ्यांची जी काही माहिती आहे ती काळजीपूर्वक पोर्टलवर खात्री करून भरावयाची आहे, रिक्वेस्ट अप्रूव्ह करायची आहे. तर बघा, शैक्षणिक वर्ष 2024-25 मध्ये ज्या विद्यार्थ्यांचा N+2 अशी सत्रपूर्तता ज्या विद्यार्थ्यांची संपलेली आहे त्या विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक वर्ष 2025-26 ला दोन परीक्षेसाठी किंवा दोन वेळेस परीक्षा देण्याची संधी या शैक्षणिक वर्ष 2025-26 मध्ये उपलब्ध करून दिलेली आहे. त्यामुळं या विद्यार्थ्यांसाठी विशेष बाब म्हणून जी काही संधी दिलेली आहे, अशा पात्र विद्यार्थ्यांची माहिती महाविद्यालयांनी म्हणजेच महाविद्यालयाच्या मान्य प्राचार्य किंवा संचालक यांनी जे काही वेळोवेळी अध्यादेश काढलेले आहे, विविध केंद्रीय आणि राज्यस्तरीय प्राधिकरणाचे जे काही निकष असतील, परीक्षेविषयी किंवा अभ्यासक्रमाविषयी मार्गदर्शक तत्व असणार आहे आणि अटी, या सर्वांबाबतची खातरजमा करूनच विद्यार्थ्यांची जी काही माहिती आहे ती कॉलेजनी examinward.unipune.ac.in या लिंकवर उपलब्ध करून दिलेल्या रकान्यात कायम करणे आवश्यक असल्याची माहिती या ठिकाणी त्यांनी दिलेली आहे. आणि या पात्र विद्यार्थ्यांना ऑक्टोबर 2025च्या परीक्षा आणि एप्रिल, मे, जूनच्या 2026च्या म्हणजे हिवाळी सत्राच्या परीक्षा 2025 आणि उन्हाळी सत्राच्या परीक्षा 2026 अशा दोन वेळेस त्यांना विशेष परीक्षा देण्याची संधी उपलब्ध करून दिलेली आहे. आता याच्यामध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांचा अभ्यासक्रम आहे तो शैक्षणिक वर्ष 24-25ला संपलेला आहे, म्हणजे N+2 ही मुदत संपलेली आहे, तर त्यांना आता 2025-26ला अतिरिक्त एक वर्षाची मुदत देण्यात आलेली आहे. म्हणजे 5 वर्षाचे जे काही अभ्यासक्रम आहे, म्हणजे bachelor of architecture, BA LLB आदी तत्सम जे काही अभ्यासक्रम आहे, तर ज्या विद्यार्थ्यांनी 2018-19ला प्रथम वर्षात प्रवेश घेतलेला आहे त्या विद्यार्थ्यांसाठी ही अंतिम संधी आहे. म्हणजे 2017-18च्या विद्यार्थ्यांना संधी भेटणार नाही किंवा त्या अगोदरच्या विद्यार्थ्यांना संधी भेटणार नाही. कोणते? 5 वर्षाचे अभ्यासक्रम असलेले विद्यार्थी. 4 वर्षाचे अभ्यासक्रम असलेले विद्यार्थी म्हणजे BE, B Pharm, BHMCT आणि तत्सम जे काही अभ्यासक्रम आहे तर त्यांच्याशी संलग्नित असलेले जे विद्यार्थी ज्यांनी शैक्षणिक वर्ष 19-20 मध्ये प्रवेश घेतलेला होता प्रथम वर्षामध्ये, तर त्यांच्यासाठी आता ही 25-26 मधली शेवटची संधी असणार आहे. त्या अगोदरच्या विद्यार्थ्यांना भेटणार नाही. म्हणजे एखादा इंजिनिअरिंगचा विद्यार्थी असला तर 2018-19 प्रथम वर्षात त्यांनी प्रवेश घेतला होता, तर त्या विद्यार्थ्याला आता PRN validity त्याची ओव्हरच झालेली आहे, त्याला आता संधी भेटणार नाही. जे BA, BCom, BSc, BCS, BBA, BBIB, BBA CA अजून तत्सम अभ्यासक्रमाचे जे काही 3 वर्ष अभ्यासक्रमाचे विद्यार्थी आहे, एनी बॅचलर डिग्री, तर ज्या विद्यार्थ्यांनी शैक्षणिक वर्ष 2020-21 मध्ये प्रथम वर्षात प्रवेश घेतलेला होता, तर त्या विद्यार्थ्यांसाठी आता शैक्षणिक वर्ष 25-26 साठी अतिरिक्त 1 वर्षाची संधी उपलब्ध करून दिलेली आहे. ज्या विद्यार्थ्यांचा 2 वर्षाचा अभ्यासक्रम आहे, म्हणजेच PG लेवलचा MA, MCom, MSc, MBA असे जे काही तत्सम अभ्यासक्रम असतील, तर त्यांच्यासाठी ज्या विद्यार्थ्यांनी 2021-22 प्रवेश घेतला होता, तर त्यांच्यासाठी आता 25-26 ही शेवटची मुदत असणार आहे. 1 वर्षाचा अभ्यासक्रम म्हणजे डिप्लोमा रिलेटेड काही अभ्यासक्रम असतात, DTL, PG diploma वगैरे वगैरे, तर या विद्यार्थ्यांचे जे 1 वर्षाचे अभ्यासक्रम आहे, अशा अभ्यासक्रमासाठी ज्या विद्यार्थ्यांनी 2022-23 प्रथम वर्षात प्रवेश घेतला त्यांच्यासाठी आता 25-26 ही अंतिम मुदत असणार आहे. कृपया एक गोष्ट लक्षात द्या, याबाबत प्राप्त आदेशानुसार आपणास कळवण्यात येते की ही विशेष संधी सर्व संबंधिताच्या निदर्शनास आणून द्यावी, तसेच अशा विद्यार्थ्यांना भविष्यात पुन्हा एकदा संधी दिली जाणार नाही याची कृपया नोंद घ्या. त्यामुळे कोणताही विद्यार्थी उपलब्ध करून देण्यात आलेल्या 2 परीक्षेच्या संधीपासून वंचित राहणार नाही याची कृपया दक्षता घेऊन उचित कारवाई करावी, असे परीक्षा विभागाचे प्रभारी संचालक माननीय प्राध्यापक डॉक्टर प्रभाकर देसाई सर यांनी या परिपत्रकाद्वारे निर्माण करून दिलेली आहे किंवा उपलब्ध करून दिलेली आहे. तर कॉलेजने नेमकी काय करावं, कशा पद्धतीने पुढची माहिती त्यांनी भरावी, या सर्व संदर्भात आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. त्याकरता कॉलेजने नेमकी काय करावं ती माहिती मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. विद्यार्थ्यांनी आपल्या महाविद्यालयातील परीक्षा विभाग किंवा ॲडमिनिस्ट्रेशन डिपार्टमेंट जिथून तुम्ही एक्झाम फॉर्म इन्वर्ट करता त्या ठिकाणातून त्या कार्यालयात तिथे जायचं आहे आणि त्यांना तुमचा PRN number द्यायचा आहे. ते PRN number check करून तुमची माहिती वन बाय वन चेक करतील. महाविद्यालयाने काय पुढची स्टेप्स घ्यावी, तर इथे पुणे विद्यापीठाच्या वेबसाईटवर जावं, इथे एक्झाम सेक्शनला क्लिक करावं, त्यानंतर इथे कॉलेज सेक्शनमध्ये कॉलेज लॉग इनला क्लिक करावं, त्यानंतर इथे कॉलेज इनवर्ड एक्झाम फॉर्म दिलेला आहे त्या बटनावर क्लिक करायचं आहे. महाविद्यालयाने या ठिकाणी कॉलेजचा पिन कोड, त्याचा पासवर्ड आणि या ठिकाणी जो काही कॅप्चा दिलेला आहे तो टाकायचा आहे आणि लॉग इन करायचं आहे. ओके, सो या पद्धतीने लॉग इन केल्यानंतर या पद्धतीची माहिती तुम्हाला या ठिकाणी बघता येणार आहे. तर डॅशबोर्ड तुम्हाला कॉलेजला या पद्धतीचा ओपन होईल. तर डॅशबोर्डला क्लिक केल्यानंतर इथे डाव्या बाजूला तुम्हाला रिक्वेस्ट म्हणून टॅब दिसेल. या रिक्वेस्ट टॅबवर काय करा, क्लिक करा. या ठिकाणी तुम्हाला शेवटचा मुद्दा दिलेला आहे N+2 span period completed student. Okay, या बटनावर आपल्याला क्लिक करायची आहे. या बटनावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला लास्ट डेट दाखवलेली आहे. लास्ट डेट ट्यूजडे 16/12/2000।
25. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांचा PRN validity over झालेला आहे त्या विद्यार्थ्यांना रिक्वेस्ट अप्रूव्ह करण्यासाठी 16/12/2025 ही अंतिम तारीख देण्यात आलेली आहे. तर इथे महाविद्यालयाला त्यांच्या महाविद्यालयातील उपलब्ध जे काही इलिजिबल स्टुडंट आहे PRN व्हॅलिडिटीच्या रिलेटेड त्या संपूर्ण विद्यार्थ्यांचा डेटा या ठिकाणी त्यांनी दिलेला आहे. थोडंसं खालती जर का स्क्रोल केलं तर इथे त्यांना ऑप्शन दिसेल नेक्स्ट आणि लास्ट बटन. ओके, सो त्यांनी नेक्स्ट बटनावर क्लिक करून म्हणजे समोरच्या स्क्रीनवर त्यांना जे काही नावं दिसत आहे त्याच्यात त्या विद्यार्थ्याचं नाव नसेल त्यांनी पुढे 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 घेत जावं, किंवा या ठिकाणी बघा इथे तुम्हाला एक सर्च ऑप्शन दिसेल, त्यामध्ये त्याचा PRN number टाका, सर्च करा, तुम्हाला तो विद्यार्थी लगेच या ठिकाणी दिसून येणार आहे. तर इथे तुम्हाला ॲक्शनमध्ये महाविद्यालयाला काय करायचं आहे, याची खातरजमा करायची आहे. सपोज संबंधित विद्यार्थी इथे 6 नंबर दिसतोय तर त्या 6 नंबरच्या विद्यार्थ्याच्या समोर इथे अप्रूव्ह म्हणून टॅब दिसेल, त्या टॅबवर काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. त्या टॅबवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला काय करता येईल, अप्रूव्ह करण्यासाठी या पद्धतीचा मेसेज येईल, are you sure want to approve the student. So या ठिकाणी तो जर काही इलिजिबल स्टुडंट असेल तर तुम्हाला त्याला अप्रूव्ह करायचं असेल तर या ठिकाणी त्याला ओके करा. ओके, ओके केल्यानंतर इथे तुम्हाला मेसेज येईल, I have verified the student information regarding eligibility, PRN validity, academic performance, mandatory record and prescribed attendance. So I have also scrutinized the student as per the guidelines of all apex bodies, the respective authority and the college examination rule and regulation of SPPU. So हे महत्वाची इन्स्ट्रक्शन दिलेली आहे. तो विद्यार्थी इलिजिबल असेल, त्याच्याशी अकॅडमिक परफॉर्मन्स त्याचा व्यवस्थित असेल, त्याची 75% अटेंडन्स असेल, अशाच विद्यार्थ्यांना तुम्ही काय करायचं आहे, रिक्वेस्ट अप्रूव्ह करायची आहे. त्याकरता इथे चौकोन बॉक्स दिलेला आहे, या चौकोन बॉक्सवर क्लिक करायचं, I agree to the disclaimer या बटनावर क्लिक करायचं आहे. चौकोन बॉक्सला टिक करा. टिक केल्यानंतर या पद्धतीची टिक दिसेल आणि सबमिट नावाचं तुम्हाला ऑप्शन दिसेल. सबमिट बटनावर क्लिक करा, इथे मेसेज येईल ॲप्लिकेशन अप्रूव्ड सक्सेसफुली. Then तुम्ही ओके बटनावर क्लिक करा. बघा ओके बटनावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला बघा, जसं की मी 6 किंवा 8 नंबरचा इथे विद्यार्थी होता, त्या विद्यार्थ्याच्या रिक्वेस्ट पुढे अप्रूव्ह आणि अनअप्रूव्ह होतं, तर मी रिक्वेस्ट त्याची अप्रूव्ह केली म्हणून स्टेटसमध्ये या ठिकाणी काय दिसून येईल, अप्रूव्ह म्हणून दिसून येणार आहे. तर एवढी माहिती महाविद्यालयाने काय करायची आहे, भरायची आहे. तर विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे की तो ज्या ज्या विद्यार्थ्यांचे म्हणजे संबंधित विद्यार्थी मी या ठिकाणी दाखवलेले आहे त्या विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे, आपल्या महाविद्यालयातील परीक्षा विभाग किंवा ॲडमिनिस्ट्रेशन डिपार्टमेंटला भेटायचं आहे, त्यांचा PRN व्हॅलिडिटीच्या संदर्भात नाव लिस्ट चेक करायला लावायचे आहे. लिस्ट चेक केल्यानंतर त्याच्यात जर का तुमचं नाव असेल तर तुमची रिक्वेस्ट त्यांना अप्रूव्ह करायची विनंती करायची आहे. पण जर तुम्ही एलिजिबल असाल तरच ती रिक्वेस्ट तुमची अप्रूव्ह होणार आहे. ओके, सो एकदा का रिक्वेस्ट अप्रूव्ह झाली तर पुढील आठवड्यात म्हणजे डिसेंबर महिन्याच्या तिसऱ्या आठवड्यात किंवा दुसऱ्या आठवड्यात, तसं आता पाहायला गेलं तर तिसरा आठवडा चालू झालेला आहे. या तिसऱ्या आठवड्यात 15 तारीख तर नाहीच म्हणा, पण 20 तारखेच्या आत तुम्हाला एखादं परिपत्रक येऊ शकेल की या या विद्यार्थ्यांची परीक्षा फॉर्म भरणं सुरू झालेलं आहे. आपण आपल्या यूट्यूब चॅनल आणि टेलिग्राम चॅनल मार्फत आपण तुम्हाला त्याची माहिती देणार आहोत. ज्या विद्यार्थ्यांची रिक्वेस्ट अप्रूव्ह झाली त्यांनी कशा पद्धतीचे फॉर्म भरायचे, तर अगोदर रिक्वेस्ट अप्रूव्ह होत नाही तोपर्यंत त्यांना परीक्षा फॉर्म भरला जाणार नाही. विद्यापीठ काय करेल, महाविद्यालयाकडून आलेल्या माहितीची शहानिशा करेल आणि त्यांना फॉर्म भरण्यासाठी अलो करून देणार आहे. मग विद्यार्थ्यांची रिक्वेस्ट अप्रूव्ह झाल्यावर विद्यार्थ्यांना त्याचा त्याचा लॉग इन करायचा आहे, त्याचा एक्झाम फॉर्म हा भरून घेतला जाणार आहे. ओके, विद्यार्थ्यांनी फॉर्म भरायचा आहे, त्याची फी ऑनलाईन पद्धतीने त्याला पेड करावी लागेल. ओके, ती सर्व प्रोसेस मी तुम्हाला पुढच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये येणाऱ्या परिपत्रकाच्या माध्यमातून तुम्हाला माहिती देणार आहे. विद्यार्थ्यांनी रिक्वेस्ट अप्रूव्ह केली तरच, विद्यार्थ्याची रिक्वेस्ट अप्रूव्ह झाली तरच त्याला परीक्षा फॉर्म भरता येणार आहे. आता परीक्षेचं काय, यांची परीक्षा कधी होणार, तर विद्यार्थी मित्रांनो तुमची जी काही परीक्षा असणार आहे ही परीक्षा शक्यतो तरी जानेवारी महिन्यात होणार आहे. पण होत असताना मला तरी वाटतं ती काय प्रत्येक कॉलेजला होईल असं सांगता येणार नाही. कदाचित विद्यापीठ डिस्ट्रिक्ट वाईज काही परीक्षा सेंटर देतील, त्या परीक्षा सेंटरवर त्या त्या विद्यार्थ्यांची सेपरेट परिपत्रकाद्वारे सेपरेट टाइम टेबलनुसार सेपरेट परीक्षा घेतली जाईल. आता काही विद्यार्थ्यांची कमेंट्स होती किंवा काही विद्यार्थी विचारत होते की सर आत्ताच्या ज्या परीक्षा झाल्या त्याच परीक्षेतले क्वेश्चन येतील का, तर थोडेफार क्वेश्चन सेम येण्याची शक्यता असते. कारण एक विद्यापीठ काय करतं की एकच विषयाचे क्वेश्चन पेपर 4-5 लोकांकडून काढून घेत असते, त्याच्यामुळे काही प्रश्न हे कॉमन असतात. त्याच्यामुळे तुम्ही प्रिव्हियस इयरच्या क्वेश्चन पेपर रेफर केल्या तरी सुद्धा तुम्हाला त्याची काही अडचण येणार नाही, तुमचा बऱ्यापैकी अभ्यास होईल आणि निश्चित तुम्ही या परीक्षेतून पास आउट होताल. सो बी सिरियस विद्यार्थ्यांनी काळजीपूर्वक पद्धतीने आता कसं पास आउट होऊ याचा विचार करा. पासिंग पुरते मार्क पाडाच, पण अभ्यासपूर्वक तुम्ही परीक्षेला सामोरं जा. हे वर्ष आणि पुढचं वर्ष जर का तुम्ही काळजीपूर्वक पद्धतीने जर का पेपर दिले नाही, एक जरी विषय तुमचा बॅकलॉग राहिला तरी सुद्धा तुम्हाला पुन्हा PRN validity over झालेल्या विद्यार्थ्यांसाठी नव्याने फॉर्म तुम्हाला भरण्याची संधी विद्यापीठ देणार नाही. तुम्हाला आताच्या हिवाळी सत्राच्या परीक्षा 2025 तुम्हाला फॉर्म भरता येईल आणि उन्हाळी सत्राच्या 2026च्या परीक्षेचे फॉर्म तुम्हाला भरता येणार आहे. ह्या दोनच संधी तुमच्यासाठी आहे, तर दोन संधीमध्ये तुम्ही तुमची डिग्री पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. विद्यार्थी मित्रांनो, अशाच नवीन नवीन माहितीसह विषयासह आपण भेटूया. तुम्हाला जर काही याच्या व्यतिरिक्त आणखीन काही माहिती पाहिजे नसेल तर चॅट बॉक्समध्ये तुम्ही मेन्शन करा. येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण त्या विषयाची माहिती तुम्हाला निश्चित देण्याचा प्रयत्न करेल. पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह, नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत या व्हिडिओला लाईक करा, संबंधित विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. अधिक माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि टेलिग्राम चॅनलमध्ये सहभागी व्हा. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. टेलिग्राम चॅनलला नक्की तुम्ही जॉईन व्हा, जेणेकरून तुम्हाला सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या परीक्षेबाबत अद्ययावत आणि सत्य अशी माहिती तुम्हाला भेटून जाईल. तोपर्यंत टेक केअर. जय हिंद. धन्यवाद.